जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा होते तेच घर श्रीमंत असते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा होते तेच घर श्रीमंत असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की गरिबांकडून भाजी घेताना, गरिबांकडून भाजी विकत घेताना आपल्याला कमीपणा वाटतो, गरिबांकडून भाजी विकत घेताना आपल्याला कमीपणा वाटतो आणि शॉपिंग मॉलमधून आपला खिसा रिकामा करण्यात मात्र आपल्याला अभिमान वाटतो. समर्थ म्हणतात की गरिबांकडून भाजी विकत घेताना आपल्याला कमीपणा वाटतो, पण शॉपिंग मॉलमधून आपला खिसा रिकामा करण्यात आपल्याला अभिमान वाटतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जगामध्ये श्रीमंत तरी कोण? समर्थ म्हणतात की जगामध्ये श्रीमंत तरी कोण, ज्याला आई बाप आहेत तोच या जगामध्ये श्रीमंत आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. ज्याच्या घरामध्ये आई वडील आहेत, ज्याच्या घरामध्ये आई वडिलांची सेवा केली जाते तोच या जगामध्ये श्रीमंत आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जगात यशस्वी तर कोण होतं? समर्थ म्हणतात की या जगामध्ये यशस्वी तर कोण होतं, ज्याला आई आणि वडिलांची किंमत कळाली, ज्याला आई आणि वडिलांची किंमत कळाली, त्यांचे कष्ट कळाले, त्यांचा त्रास कळाला, तो जगामध्ये यशस्वी होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की या जगात महान तरी कोण? म्हणून समर्थ म्हणतात की या जगात महान तरी कोण? तर समर्थ म्हणतात की ज्याने स्वतः कष्ट केले, स्वतः स्वतः सर्व काही समस्यांना सामोरं गेला आणि स्वतः आणि स्वतःच्या कष्टाने आपल्या आई वडिलांची स्वप्न पूर्ण केली तो जगात महान आहे. समर्थ म्हणतात की या जगात महान तरी कोण आहे, ज्याने स्वतः सर्व काही सहन केलं, कष्ट सहन केलं आणि आपल्या आई वडिलांची सर्व काही स्वप्न पूर्ण केली, तो जगात महान आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की या जगामध्ये वाईट तर कोण आहे? समर्थ म्हणतात की या जगामध्ये वाईट कोण आहे? तर समर्थ म्हणतात की ज्याने आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवले, त्यांना त्रास दिला, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले, तो जगात वाईट आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला ते आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करता आली पाहिजे, त्यांना दोन टाइम त्यांचं चरणाचं आपल्याला दर्शन घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जेव्हा फुटत होती प्लेट बालपणी आपल्याकडून, जेव्हा फुटत होती प्लेट बालपणी आपल्याकडून, आता आईकडून फुटली तर तिला काहीही बोलू नका. जेव्हा फुटत होती प्लेट बालपणी आपल्याकडून, आता आईकडून फुटली तर तिला काहीही बोलू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आईजवळ लहानपणी आपण फुगा मागत होतो, आईजवळ लहानपणी आपण फुगा मागत होतो, आई पैसे थोडे थोडे जमा करून ते आपल्या जवळ ठेवायची आणि ते आपल्या इच्छा पूर्ण करायची, आपल्याला फुगा देत होती. आता तर आई चष्मा मागत असेल तर तिला नाही म्हणू नका. आता तर म्हातारपणी आई चष्मा मागत असेल तर तिला नाही म्हणू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
समर्थ म्हणतात की लहानपणी आपण हट्टी होतो, लहानपणी आपण हट्टी होतो, आपल्याला कळत नव्हतं, आपल्याला जे काही हवं होतं ते आपण रडून आईकडून मागून घेत होतो. लहानपणी आपण चॉकलेट मागत होतो, जे काही वस्तू आपल्याला आवडेल ते मागत होतो. पण समर्थ म्हणतात की ती कधीही आपल्याला नाही म्हणत नव्हती, ती प्रत्येक गोष्ट प्रत्येक वस्तू आपल्याला आणून देत होती. तसं समर्थ म्हणतात की आता जर तिने औषध मागितले तर आपल्याला आणून द्यायला कधीही विसरू नका. आता तर तिने औषध मागितले तर आणून द्यायला कधीही विसरू नका असं समर्थ आपल्याला ती सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की लहानपणी आपण मस्ती करत होतो, गोंधळ करत होतो, ती रागवत होती. लहानपणी आपण मस्ती करत होतो, गोंधळ करत होतो, ती रागवत होती. आता तिला ऐकू येत नाही म्हणून तुम्ही तिला रागवू नका. आता तिला ऐकू येत नाही म्हणून तिला तुम्ही रागवू नका, तिच्या अंगावर खेकसू नका. कारण लहान लहान बाळ आणि म्हातारपण हे सेमच असतं. लहान बाळासारखंच म्हातारपण हे असतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जेव्हा लहानपणी आपण चालत नव्हतो, म्हणून समर्थ म्हणतात की जेव्हा लहानपणी आपण चालत नव्हतो, आपला तोल जात होता, आपण नेहमी पडत होतो, तेव्हा बोट धरून आपल्या आईने आपल्याला चालायला शिकवलं, आपल्याला धीर दिला. हे बाळा तू चालू शकतोय, तू चाल, तू प्रयत्न कर, तुला येणारच, असा नेहमी ती धीर देत होती, आपल्याला साथ देत होती, आपल्याला प्रोत्साहन देत होती, आपल्याला सकारात्मक शब्द वापरून आपल्याला नेहमी ऊर्जा देत होती. बघा म्हणले समर्थ, जेव्हा लहानपणी आपण चालत नव्हतो तेव्हा ती बोट धरून आपल्याला चालायला शिकवत होती. हे बाळा तू चालू शकतोयस, तू चाल, तू प्रयत्न कर, तुला यश येणार, असं नेहमी ती म्हणत होती, असं नेहमी ती शिकवत होती आणि म्हणून आपण चालायला शिकलो. पण आता तिचा वय झालेला आहे, आता ती वयस्कर झालेली आहे, तिचा तोल जात आहे, तेव्हा तुम्ही तिला सहारा द्या. आता ती वयस्कर झाली आहे, तिचा तोल जात आहे, तेव्हा तुम्ही तिला वसकू नका. तिलाही आपलं, तिने लहानपणी जसं सकारात्मक ऊर्जा आपल्याला दिली तसं तिलाही आपल्याला आता सकारात्मक ऊर्जा देता आली पाहिजे, तिलाही आपल्याला सहारा देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपण रडत होतो, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपण रडत होतो, तेव्हा तीच आई आपल्याला घेऊन छातीला लावत होती, तीच आई आपल्याला घेऊन ती मिठी मारत होती, आपल्याला समजून सांगत होती, आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत होती. आता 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 जर ती दुःखी आहे तर तिला तुम्ही समजून घ्या. आता ती रडत असेल किंवा तिला त्रास देत, तिला कुठला त्रास असेल तर तिला समजून घ्या आणि तिलाही मायेने जवळ घ्या असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जेव्हा आपण जन्मलो होतो तेव्हा आई आपल्या जवळ होती. म्हणून समर्थ म्हणतात की जेव्हा आपण जवळ जन्मलो होतो तेव्हा आईच आपल्या जवळ होती. जेव्हा जेव्हा आता आईचा शेवटचा क्षण येईल तेव्हा तिच्या जवळ मात्र तुम्ही नक्की थांबा. जेव्हा आईचा शेवटचा क्षण येईल तेव्हा मात्र तिच्या जवळ तुम्ही नक्की थांबा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आई वडिलांची ज्या घरात सेवा होते ते घर श्रीमंत असते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की हजारो माणसे मिळतील, हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण आपल्या हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा भेटणार नाहीत. हजारो आयुष्यामध्ये माणसे भेटतील, पण हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा भेटणार नाहीत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यात खूप अडचणी येतील, आयुष्यामध्ये खूप अडचणी येतील, पण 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 त्याच्यासाठी पण त्या अडचणींनाही सामोरे जावा. आणि जे तुमच्यासाठी स्वतःचा जीव अर्पण करतात, जे स्वतः तुमच्यासाठी स्वतःचा जीव अर्पण करतात त्यांचाही थोडा विचार करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की मृत्यूसाठी अनेक पर्याय आहेत, पण जन्म घेण्यासाठी एकच पर्याय आहे, ती म्हणजे आई. मृत्यूसाठी अनेक पर्याय आहेत, पण जन्म घेण्यासाठी एकच पर्याय आहे, ती म्हणजे आई असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की देवाकडे काय मागायचं असेल तर, देवाकडे काय मागायचं असेल तर एकच इच्छा मागा की आईचे स्वप्न पूर्ण व्हावे, माझ्या आईचे सर्व काही स्वप्न पूर्ण व्हावे, हा आशीर्वाद मागा. तुम्हाला कधीच काहीही स्वतःसाठी मागायची गरज पडणार नाही. देवाकडे काय मागायचं असेल तर आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा, तुम्हाला कधीही काहीही स्वतःसाठी मागायची गरज पडणार नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आईचे प्रेम शेवटपर्यंत बदलत नाही, बाकीच्या सर्वांचे प्रेम वेळेनुसार बदलते. आईचे प्रेम शेवटपर्यंत बदलत नाही, पण बाकीच्या सर्वांचं प्रेम मात्र वेळेनुसार बदलते. मग ते कोणी असू द्या, बहीण असू द्या, भाऊ असू द्या, आपली पत्नी असू द्या, आपला पती असू द्या, प्रत्येकाचे प्रेम वेळेनुसार बदलते, पण आईचे प्रेम शेवटपर्यंत, आईचे आणि वडिलांचे प्रेम शेवटपर्यंत बदलत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आईच्या आणि वडिलांची प्रेमाची कथा आणि आईच्या आणि वडिलांची जे काही त्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे ते लिहिण्यासाठी आकाश एवढं पान आणि समुद्र एवढी शाई कमी पडते आणि आपण त्यांचे उपकार ह्याच नाही तर 7 जन्मात ही फेडू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की त्यांच्या डोळ्यात अश्रू येईल असं कधीही वागू नका. अश्रू एखाद्या वेळेस पुसता येतील, पण वेदना मात्र पुसता येणार नाहीत. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक शब्द जपून वापरा आणि नेहमी त्यांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करा असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक आजी राहत होती आणि त्या आजीला औषध घ्यायची होती. त्या आजीला औषध घ्यायची होती, त्यामुळे ती मेडिकलच्या दुकानामध्ये चालली होती. पण मध्ये असा रस्ता होता आणि मेडिकलचं दुकान पलीकडे होतं. मेडिकलमध्ये खूप गर्दी होती. त्यावेळेस आजीला मात्र मेडिकलच्या दुकानात जाऊन औषध घ्यायची होती. खूप गर्दी असल्यामुळे आजी त्या रस्त्याच्या पलीकडेच थांबली. आता गर्दी कमी होईल, मग कमी होईल असं अर्धा तास झालं आणि मग मात्र ती मेडिकलच्या दुकानाकडेच बघत होती आणि मेडिकलचा जो मालक होता त्याचं लक्ष मात्र आजीकडे गेलं आणि जवळजवळ आजी अर्धा पाऊण तास त्या रोडवर थांबली आहे. आजीला काहीतरी गरज आहे, तिला आपली गरज आहे असं तिला त्या मेडिकलच्या दुकानाला वाटत होतं.
त्यावेळेस त्याने आपल्या कामगारांना सांगितलं की तू औषध सर्व गिऱ्हाईकांना दे, ते आजीचं काय काम आहे ते मी बघून येतो. आणि तो मेडिकलचा मालक मात्र रस्त्याच्या पलीकडे जाऊन त्या आजीला विचारू लागला, आजी तुम्हाला काय हवं आहे का? मी तुम्हाला औषध आणून देऊ का? तुमच्याकडे चिठ्ठी आहे का? त्यावेळेस ती आजी म्हणाली, मला तर औषध हवंच आहे, पण मी विचार करत आहे. त्यावेळेस तो मेडिकलवाला म्हणाला, आजी कसला विचार करत आहे? तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही परत द्या मला, मी तुम्हाला उधारीवर औषध देतो. त्यावेळेस आजी म्हणाली, माझ्याकडे पैसे आहे, सर्व काही आहे, पण कुठलं औषध मागायचं हे मला कळत नाही, कारण जे मी औषध मागणार आहे ते तुझ्या दुकानात आहे का नाही मला माहिती नाही. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, अहो माझ्या दुकानामध्ये सगळे औषध आहेत, तुम्ही फक्त मला तुमचा ते डॉक्टरांनी लिहिलेली चिठ्ठी द्या. त्यावेळेस आजी म्हणाली, माझ्याकडे कागद वगैरे काहीच नाही, पण मला वाटत नाही की तुझ्याकडे ते औषध असेल. त्यावेळेस त्या मुलाने विचारलं, तुम्हाला कुठलं औषध हवं आहे ते तरी सांगा. त्यावेळेस ती आजी म्हणाली, अरे मला एकुलता एक मुलगा होता, त्याला मी लहानाचं मोठं केलं, इंजिनियर केलं, मोठ्या कंपनीमध्ये तो जॉबला लागला, पुण्यालाही लागला. तो दरवर्षी लग्नही झालं, त्याला 2 मुलंही झाली, दरवर्षी उन्हाळ्यात दिवाळीत मला भेटायला येत होता, पण आज 5 वर्ष झालं तो मला भेटायला आलं नाही, मला बघायला आलं नाही आणि माझी त्याने विचारपूस केली नाही, मला फोनही केला नाही आणि मला खूप वेदना होतात, दुःख होतात. मग मला मुलगा नाही हे विसरण्याचं औषध तुझ्याकडे आहे का? मला मुलगा जन्मालाच आलेला नाही आणि मी कुठल्याही मुलाला जन्मच दिलेला नाही, असं विसरण्याचं औषध जर तुझ्या दुकानात असेल तर तू मला दे. त्यावेळेस मात्र त्या मेडिकल वाल्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि तो म्हणाला, आजी अहो असं औषध या जगामध्ये कुठेही तुम्हाला भेटणार नाही, माझ्या दुकानात तर नाहीच नाही, पण कुठेही भेटणार नाही. मग ती आजी म्हणाली, अरे मुला मी तुला तेच सांगत होते की या जगामध्ये हे औषध कुठेच भेटणार नाही आणि म्हणूनच मी तुला सांगतोय, म्हणूनच मी तुझ्या दुकानाकडे बघतच होते की हा औषध तुझ्या दुकानात भेटेल का नाही. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, आजी हे औषध माझ्या दुकानात भेटणार नाही, पण जाऊ द्या, तो जरी नसेल तर मला तुमचा मुलगा समजा. ज्या ज्या वेळेस तुम्हाला अडचण येईल, ज्या ज्या वेळेस तुम्हाला समस्या येईल त्यावेळेस माझा हा फोन नंबर घ्या आणि मला तुम्ही रात्री 12-1ला जरी फोन केला तर मी तुमच्या सेवेसाठी हजर राहील. त्यावेळेस त्या आजीला खूप आनंद झाला आणि त्या आजीने आणि मेडिकलवाल्याने गळ्यात गळी मिठी मारून दोघंही ढसाढसा रडू लागले आणि त्या मेडिकलवाल्यानेही त्या आजीचे दर्शन घेतले आणि तो आपल्या आपल्या दुकानात परत गेला आणि आजी आपल्या घरी परत गेली. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जोपर्यंत ते आहे तोपर्यंत आपल्याला त्यांची सेवा करता आली पाहिजे. ज्याच्या घरामध्ये आई वडिलांची सेवा होते तेथेच पांडुरंग वास करतो आणि त्याच्यावरच पांडुरंगाची कृपा राहते. पांडुरंग हे पंढरपुरातच जावे असं काही गरज नाही. पांडुरंग साक्षात आपल्या घरी दर्शन देण्यासाठी येतो. ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा केली जाते, त्यांचा आदरातिथ्य केला जातो, त्यांचा मान सन्मान केला जातो, त्यांना नेहमी आनंदित ठेवलं जातं, तेथे पांडुरंग कायम वस्तीला असतोच असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की लाख मोलाचा देह मनुष्य जन्म मिळाला आहे, त्याचा आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे, आई वडिलांची सेवा करता आली पाहिजे आणि गरजू व्यक्तींना मदत करता आली पाहिजे आणि आपला देह हा पुण्याईने भरून टाकला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत ते आहे तोपर्यंत त्यांची आपल्याला काळजी करता आली पाहिजे. एकदा का ते निघून गेले तर कोटी रुपये दिले तर त्यांचं प्रेम मिळणार नाही आणि कोटी रुपये दिले तर ते परत येणार नाही. म्हणून आहे तोपर्यंत दिवस सार्थक करा आणि त्यांची सेवा करून आयुष्याचं सार्थक करा असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.